Chhatrapati Sambhaji Nagar बाजार समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण पठाडे, मुरलीधरजी चौधरी, जगन्नाथजी काळे, गोपालचंद ठोंबरे, गणेश त्रेंडे, अभिजित देशमुख, राम शेळके, सुजाता गायके, गणाबाई ठोंबरे, काशीनाथ नवपुते, पूनमचंद बामणे, कैलास कैलास उकिरडे, दत्तात्रय उकिरडे, महेंद्र मोतकर, अब्दुल रहीम, अब्दुल सलाम पठाण, कन्हैयालाल जयस्वाल, निलेश सेठी, देवीदास कीर्तिशाही, विक्रम सदस्य दामोण्णा नवपुते, विजय शिरसाट, कांग्रेसचे हरिभाऊजी पवार, रामबाबा रामूकाका शेळके, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः कृषी उत्पन्न बाजार समितीने बांधलेल्या एकशे अडुसष्ट गाळ्याचं लोकार्पण झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे मागे अशी चर्चा करता करता मार्केट कमिटीला बऱ्यापैकी उत्पन्न आहे, नफा आहे, म्हणून मी त्यांना एक कल्पना सुचवली होती की.
आज खरं तर नानाचं मी अभिनंदन करतो की त्यांना आज राजस्थानला जाण्याचा त्यांचा दौरा होता, पण बाजार समितीच्या आग्रहास्तव या ठिकाणी नानाने वेळ दिला, त्याबद्दल मी बाजार समितीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर बाजार समितीच्या सुरुवातीचा विकास कामामध्ये नानाने दोन हजार सतरा पासून या ठिकाणी लक्ष घातलं आणि आपल्या बाजार समितीचा कायापालट त्या ठिकाणी झाला. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी बाजार समितीत केलंय. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला आणलेला फुलाचा बाजार होता, फुलाचं मार्केट या ठिकाणी नव्हतंय, म्हणून ते फुलाचं मार्केट या ठिकाणी आपण उभारलंय आणि ते आजपर्यंत या ठिकाणी चालू आहे. नवीन एक आपण एकवीस शॉपिंगचा मागच्या कार्यकाळामध्ये कांदा मार्केट त्या ठिकाणी उभारलंय, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. तसेच शेतकऱ्याचा आणलेला माल अनेक शेतकरी आपला स्वतः माल या ठिकाणी विकत असतात आणि पाऊस पाणी पाऊस आल्यानंतर त्यांना आपला माल सोडून परत जावं लागत होतं, इथं माल जागेवर सोडून देऊन निराशांना. त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी नवीन एक शेतकरी बाजार संकुलन उभा केलंय. तसेच या ठिकाणी शेतकऱ्याचं मका संकलन केंद्रासाठी आपण दोन एक एक हजार मॅट्रिक टनचे त्या ठिकाणी दोन गोडाऊन उभारले. मागच्या वेळेसही आपण तूर खरेदीमध्ये त्याचा आपला उपयोग झाला. पण अशा वेगवेगळ्या सुविधा आपण या ठिकाणी देण्याचं काम केलं. खरं तर बाजार समितीमध्ये सुरुवातीला या बाजार समितीचा लेआउट मंजूर नव्हता आणि लेआउट मंजूर करताना अनेक अडचणी या ठिकाणी येत होत्या. हे येत असताना जवळपास सुरुवातीला लेआउट मंजूर करताना नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये आपल्याला विकास शुल्क भरण्याचं महापालिकेने कळवलं होतं. पण नानाचा पाठपुराव्यानंतर आपल्याला जवळपास ते एक एकोणतीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये ते काम झालंय. म्हणजे जवळपास नऊ सव्वा नऊ कोटी रुपये बाजार समितीत त्यावेळेस वाचले. मालमत्ता कराचा एक विषय होता नाना प्रलंबित, तो अकरा कोटी तेहतीस लाख रुपये होता आणि तो सगळ्या कमी करून त्याला असेसमेंट करून तो जवळपास दोन कोटी एकोणसाठ लाखापर्यंत तो आला. म्हणून असे अनेक वेगवेगळे विषय ते आपण हाताळले. म्हणून आपल्याला ते सगळं लेआउट मंजूर झाल्यामुळं आपल्याला इथं व्यापाऱ्यांना या ठिकाणी प्लॉट देता आले आणि वेगवेगळे विकासाची कामं आपल्याला या ठिकाणी करता आली. म्हणून आज जे बाजार समितीमध्ये वेगवेगळे या ठिकाणी व्यापाऱ्याचे आपापल्या व्यापाऱ्याचं दालन तयार करून व्यापार सुरू करत आहे आणि जे राहिले असतील यांनी लवकरात लवकर या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.